साधारणपणे अर्धा किलोमीटर अंतरावरती इकडं गाव आहे, तिथं त्याचे घर आहे. रस्त्याच्या बाजूलाच आहे. तिकडं टावर आहे, तो त्या टावरच्या बाजूला तो पूर्ण असा ऊस जो आहे गावाच्या बाहेर बाहेर असा फिरत फिरत आला. 25 तारखेला स्वारगेट ST स्टँडला जो काय प्रकार घडला, दत्ता गाडे हे आता आरोपी आहेत आणि त्यांचं घर आहे, त्यांची आई आहे आपल्यासोबत. त्यांचं पण काय म्हणणं आहे, काय दत्ता गाडेचं हे जे प्रकरण घडलंय, तुम्ही टीव्हीला बातम्या पाहतात, पोलिसांनी या ठिकाणी येऊन अरेस्ट केलेलं आहे, आता पोलिसांच्या ताब्यात आहे, तुमचं काय म्हणणं?
मग ती एसटीत गेली, बसमध्ये बसली, बस स्टॉपला बसली होती स्वारगेटच्या बस स्टॉपला. तर मायंदाळी माणसं दिसत आहेत, ST बशी बी आहेत. एक ST driver वर चढतोय, खाली उतारताना पहिल्यांदा ती बसली होती तिथं ST bus स्टॉपला. आणि मग हे तिथं म्हणती तो आला, तो आला न ते मला म्हणला का वर चढ. ते STच्या काचा बंद होत्या आणि लाईट नव्हती STत, कंडक्टर ड्रायव्हर कोणीच नाही. आणि मग तो म्हणला, ती म्हणती का तो मला म्हणला हीच ST जाते, हीच ST जाते, ही दररोज कामाला जाते. मग हिला कळत नाही का कोणची ST आहे? मग हिने तिथंच बसून राहायचं, त्याचं काय ऐकलं? मग हिचं आणि त्याचं काय नव्हतं म्हणलं, तिने काय ऐकलं? नाही तर मग तिने ओळख करून द्यायची ना. आणि आतमध्ये गेली, गेली तर गेली, ती आधी गेली, नंतर याला बोलावला तिने मागून. आतमध्ये काय केलंय का नाही केलंय माहित नाही तर आम्हाला. आणि मग असं सांगितलंय का याने माझ्यावर बलात्कार केला. दिसतोय का कुठं बलात्कार केलेला? बरं खाली उतारताना परत ती खाली उतारली, तो उतारला आधी, तो उतारल्या 2 मिनिटांनी ती उतारली. एक ST driver वर चढतोय, तिथं सारी माणसं आहेत. मग बोला त्यात दोघ जण. मग तिला लय ब्या वाटलं होतं ना, तर मग थोडं तुटाक होऊन देऊन तिने आरडाओरडा करायचा का याने मला काही केलंय म्हणून. ती का नाही आरडाओरडा केला? ते बळच नेलं, बळच नेलं. तो जर एरी थोडी टाक म्हणलं ती टाकीन का? बळच नेलं म्हणली मला, तिथून बळच नेलं एसटीत. उतारली आणि गेली किंवा पार निम्म्यात गेली तिच्या गावात. तिने तिच्या मित्राला फोन केला आणि मग तिच्या मित्राने त्याला फोन करायला लावला का तो हे कर, फोन केला का तू कारवाई कर त्याच्यावर. कायसाठी काय कारवाई कर? बदनाम करायचं होतं त्याला या सगळ्यांनी मिळून. त्याच्यामुळं हे काय सगळं खोटं आहे. हे दोन्ही बाजू सिद्ध करून द्या, दोन्ही बाजू सिद्ध झाल्या पाहिजे. आरोपी हेच होता का दुसरा होता?
मी दत्ता गाडे यांची पत्नी. त्यांची पत्नी असल्या नात्याने मला पण न्याय पाहिजे. ती मुलगी जे म्हणती याने बलात्कार केलाय, तर ते बलात्कार केलाय पण तिचे कपडे कुठं फाटलेत का? कुठे तिच्या अंगावरती कुठे क्रॅश दिसतात का? किंवा बरं बसमध्ये चढताना पहिल्यांदा मुलगी जाते, नंतर हा आरोपी म्हणजे माझा नवरा तो पाठीमागून जातोय आणि 2च मिनिटात ते बाहेर येतात. ह्याला बलात्कार म्हणतात का? 2 मिनिटात होतो का? आणि 2 वेळा होतो का? नाही होत. तर ह्याच्यासाठी मला न्याय पाहिजे.